भूक थोडीशी कमी आहे, स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे आणि आता करायचं आहे अगदी साधं सुधं जेवण. तर त्यासाठी इथे मी घातलेले आहे दोन पळ्या तेल. सोपी बॅचलर रेसिपी आहे, सगळ्यांना आवडेल, त्यामुळे सबस्क्राईब आधीच करून घ्या. जिरं घातलं एक चमचा आणि मोहरी घातली एक चमचा, अगदी हाताच्या मापाने टाकलेला आहे. सरळ साधं सोपं गंज रोजच टेबल स्पूनमध्ये काही मोजून स्वयंपाक आपण करत नाही. तर ठेचलेला पाच सहा लसणाच्या पाकळ्याने अद्रक घातले, कांदे घातले दोन चिरलेले मीडियम आकाराचे, जाडसर आणि बारीक, आणि मस्त असं परतवलं. परतवल्यानंतर शेंगदाणे आठवले, म्हटलं चला शेंगदाणे पण घालूया, मस्त अशी रेसिपी वेगळ्या पद्धतीची करूया. तर टाकल्यानंतर टमाटा, एक टमाटा चिरून घेतला, तो टाकला, परतवलं. परतवल्यानंतर मसाले घालूया. मसाल्यांमध्ये सुरुवातीला हळद घातली, कारण डब्या जो जो सापडेल तो तो घालत गेले. दोन चमचे घातले लाल तिखट, मीठ घातलं थोडंसं, नंतर म्हणजे चवीनुसार घालायचं. धने जिरं पूड घातला अर्धा चमचा, रोजच्या वापरातला काळा मसाला घातला, खानदेशी काळा मसाला, थोडीशी कोथिंबीर घातली आणि परतवलं. परतवल्यानंतर ना एक वाटी तांदूळ आणि अगदी पाव वाटी डाळ तुरीची घेतलेली आहे, मिक्स करून आणि धुवून घेतलं. धुवून घेतल्यानंतर यामध्ये ते मस्त असे परतवून घेतले तांदूळ. मस्त तांदूळ परतवल्यानंतर चांगले असे लालसर परतवून घ्यायचे बरं का, पण म्हणजे ना चव खूप छान होते. आणि ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घेतले ना त्याच वाटीने तीन वाट्या पाणी घ्यायचं, तीन वाट्या पाणी घालायचं. अगदी मस्त फडफडीत अशी खिचडी आपली तयार होणार आहे. आता तुम्ही ओळखूनच घेतलं आहे, त्यामुळे मी आपल्याला सांगून दिलं. तर कुकरने तीन शिट्ट्या मारल्या आणि मस्तपैकी गार झाल्यावर बघा फडफडीत अशी मस्त खानदेशी खिचडी आपली तयार झालेली आहे. Thank you.